Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लेसन नंबर सिक्स जो आहे उत्सवाची खरेदी, या लेसनवरील जी क्वेश्चन आन्सर्स आहेत म्हणजे जी प्रश्न उत्तरे आहेत ती आपण इथे बघणार आहोत. आणि हा जो स्वाध्याय आहे तो आपण पूर्ण इथे सॉल्व्ह करणार आहोत. ठीक आहे, तर यातील पहिला जो प्रश्न आहे तो आहे सानवी खुश का होती? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे बघा की कारण तिला म्हणजे सानवीला सुट्टी होती, तिच्या आईला सुट्टी होती आणि तिची आई तिला खरेदी करण्यासाठी बाहेर घेऊन जाणार होती, म्हणून सानवी खुश होती. पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचं आहे. म्हणून न नळाचा आहे, म्हणून सानवी खुश होती, पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, आई सानवीला काय खरेदी करायचे आहे म्हणून सांगते? तर आई सांगते की दिवाळीसाठी लागणारे सारेच जसे पणत्या, फराळाचे पदार्थ, मिठाई, आकाशदिवा, फटाके आणि नवीन कपडे खरेदी करायचे म्हणून सांगत होते. हे एवढं सगळं करायचं असं ते सांगत होते. आता इथे बघा, दिवाळीसाठी लागणारे सारेच जसे की पणत्या, पणत्यानंतर कॉमा येईल, त्यानंतर फराळाचे पदार्थ स्वल्पविराम, त्यानंतर मिठाई, आकाशदिवा, फटाके आणि नवीन कपडे, ठीक आहे, असे खरेदी करायचे म्हणून सांगत होते. पुढचा प्रश्न आहे, सानवीला दुकानात काय आवडले आणि का? याचं उत्तर आहे बघा, सानवीला दुकानात परी फ्रॉक आवडला. काय आवडला तर परी फ्रॉक आवडला आणि शाळेच्या स्नेहसंमेलनात उपयोगी पडेल म्हणून सानवीने तो विकत घेण्यास आईला सांगितले. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, आई सानवीला रस्त्याच्या रस्त्यावरच्या व्यक्तीकडून पणत्या का विकत घ्यायला घ्यायच्या म्हणते? तर कारण की त्यांनाही आपल्यासारखी दिवाळी साजरी करावीशी वाटते आणि दिवाळीसाठी त्यांना आपल्या मुलांना मिठाई, नवीन कपडे घेता यावे म्हणून रस्त्यावरच्या व्यक्तीकडूनच पणत्या खरेदी करायच्या असे आई सानवीला म्हणाले. ठीक आहे, आणि त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, सानवीला अलका मावशीच्या मुलीला ड्रेस देण्याबाबत काय वाटले? तर याचं उत्तर आहे बघा, अलका मावशीच्या मुलीला ड्रेस देण्याबाबत सानवीला सानवीला सांगितले असते तर ती नाही म्हणाली नसती, उलट तिला आनंद झाला असता आणि अलका मावशीलाही आनंद होईल असे तिला वाटले. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, पुढचा प्रश्न आहे बघा, विरुद्धार्थी शब्दांच्या जोड्या जुळवा. विरुद्धार्थी म्हणजे ऑपोजिट वर्ड्स. पहिला आहे आवड. आवडचे विरुद्ध येतं नावड. खरेदी, खरेदीच्या विरुद्ध येतं विक्री. त्यानंतर घाई, घाईच्या विरुद्ध येतं शांत. आणि येताना, येतानाच्या विरुद्ध येतं जाताना. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे कोण कोणास म्हणाले. त्यातील पहिला आहे बघा, आई आज आपण काय काय खरेदी करणार, असं कोण म्हणालं तर सानवी आईला म्हणाली. या पद्धतीने उत्तर लिहायचं आहे, सानवी आईला म्हणाली. पुढे आज मी नवा ड्रेस घेणार, असं कोण म्हणालं तर सान सानवी आईला म्हणाली. या दोन्हींचं उत्तर काय आहे? सानवी आईला म्हणाले. तिसरा आहे बघा, होय ग पण बाबांना सुट्टी नाही. आता इथे बघा आई सानवीला म्हणाली. आणि चार नंबरचा आहे नक्की घेऊ, दोन घेऊ, आई सानवीला म्हणाली. ठीक आहे. पुढचं बघा, चूक की बरोबर ते लिहा आहे. सानवी आज खूप नाराज होती. चूक. यावर्षी दिवाळीची खरेदी केली नाही. चूक. सानवी खूप खुश खूप खुश होती. बरोबर. यावर्षी दिवाळीची भरपूर खरेदी केली. बरोबर. पुढचं आहे बघा, रिकाम्या जागा भरा. आता इथे उत्तरवरती दिलेले आहेत, आपल्याला योग्य उत्तर शोधून इथे रिकाम्या जागी लिहायचं आहे. पहिलं आहे बघा, काय बाबा टिंबटिंब करता. आता इथे काय लिहिणार? काय बाबा थट्टा करता. पुढे होय बाबा आम्ही खूप खरेदी केली. इथे काय येईल दोन नंबर खरेदी. तिसरा आहे टिंबटिंब तर मी करीतच नाही. हट्ट तर मी करीतच नाही. आणि बाबा हा ड्रेस माझा नाही. ठीक आहे, अशा पद्धतीने उत्तर लिहायची आहे. त्यानंतर एक प्रकल्प म्हणून एक प्रश्न आहे बघा, माझा आवडता सण यावर दहा ते बारा ओळी निबंध लिहा असा प्रश्न आहे. तर माझा आवडता सण याबद्दल मी बरेचसे निबंध इथे लिहिलेले आहे. आपल्या व्हिडिओच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही निबंध ही प्लेलिस्ट जर बघितली तर त्यामध्ये मराठी, हिंदी, इंग्लिश बरेचसे निबंध आहे. त्यामध्ये माझा आवडता सण तुम्हाला हवा तो निबंध तुम्ही त्यामधून बघून लिहू शकता. ठीक आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला त्या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.